असे एवढेच प्रश्न माझ्या समोर त्या दिवशी आले होते. या सर्व प्रश्नांचा खुलासा या संदर्भातून आपल्या सगळ्यांच्या समोर केलेला आहे. आणि भीमाशंकर कारखान्याचा कारभार जो आहे अतिशय पारदर्शक पद्धतीने चाललेला आहे. मला ज्या रमेश येवलेंनी जे पत्रकार परिषद घेतली, मी त्यांचं नाव मुद्दाम घेतो की आणि नाव घेत असताना त्यांना विनंती करतो की एवढा चांगला चाललेला असलेला कारखाना जो आहे, या कारखान्याला तुम्हाला जर काही प्रश्न होते, तुम्हाला जर खूप त्यांनी असं सांगितलं की हे दोन संस्था शरद बँक असेल किंवा भीमाशंकर कारखाना असेल, हा आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्वाचे आहेत. मग जर त्यांना असं वाटलं होतं, मी त्यांना फोनवर सांगितलं होतं तुम्हाला काय अडचण असेल तर मला येऊन भेटा, तर हे एक्सप्लेनेशन मी त्यांना तुमच्या समोर जे केलं ते त्यांनी जर प्रश्न विचारला असेल तर केलं असतं ना. त्यामुळं काहीतरी समाजापुढे वेगळं दाखवायचं आणि कारभार काहीतरी वेगळा चालला दाखवायचं, याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगितल्या पद्धतीने कुठं तुम्ही तुम्ही अभ्यास करा, तुम्ही विचारा ना मला की आता तुम्ही पण पत्रकार बांधव आहात, तुम्हाला पण याच्यातलं सगळं माहिती आहे, तुम्ही विचारू शकता. तुमचा अभ्यास झाला असेल तर सहा तारखेला पत्रकार परिषद झाली, आज बारा तारीख आहे, त्यांनी विचारलेले प्रश्न तुमच्याकडे आहेत, आज मी तुमच्या त्या प्रश्नांना उत्तर देतोय. तुमचा पण त्याच्यावर जर अभ्यास झाला असेल तर भीमाशंकर कारखान्याचा कारभार कुठंही कुठेही भीमाशंकर कारखान्याच्या कारभारावर बोट दाखवण्यासारखा विषय असेल तर तुम्ही मला जरूर विचारा, त्याचं समर्पक उत्तर मी तुम्हाला आत्ताच्या पत्रकार परिषदेत सुद्धा द्यायला तयार आहे. परंतु रमेश येवले जे सांगतात, माझं त्यांना आव्हान आहे आता या पत्रकार परिषदेत, जर या कारखान्याच्या माध्यमातून, बँकेच्या माध्यमातून रोजगार देण्याचं काम मान्य नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये झालेलं आहे, तर तुम्ही एखादी चांगली संस्था काढा, ती संस्था चांगली काढून चालून दाखवा. तुम्ही व्यावसायिक आहात आणि लोकांना रोजगार द्या. आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचा असेल, जनतेच्या भल्यासाठी काही ना काहीतरी एखादा चांगला प्रोजेक्ट आणा. उगाच काही ना काहीतरी वारेमाप आरोप करण्यापेक्षा काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह करा की जेणेकरून आंबेगाव तालुक्यातील जनता तुमच्याकडं म्हणेल व काहीतरी रमेश येवलेंनी जनतेसाठी केलं, शेतकऱ्यांसाठी केलं, पण आपण काही करायचं नाही आणि ज्या चांगल्या चांगल्या संस्था आहेत त्यांच्यावर फुकटचा आरोप करायचा, हे धंदे त्यांनी सोडून द्यावे.
त्यांना युवकांचे रोजगार संदर्भात प्रश्न विचारला असता ते म्हटले होते की रोजगार दिले पण फक्त ते राजकीय जे काय आहे लोकं, त्यांचे हित, राजकीय हित संबंधित लोक, त्यांच्याच मुलांना रोजगार दिले, तेव्हा काय झालं?
आता जे तालुक्यामध्ये नोकऱ्या मागायला येतात, मान्य नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब एकोणीसशे नव्वद पासून या तालुक्याचं नेतृत्व करतात. साहेबांकडे नोकऱ्या मागायला गेल्यानंतर काही लिमिटेशन जे जे लोक येतात, मग काही कार्यकर्त्यांची माणसं येतील किंवा कोणाची लोक येतील, त्याची